सर्वांना नमस्कार. आज आपण बुद्धिमत्ता या विषयामधील आकलन यातील संख्यामालिका हा उपघटक अभ्यासणार आहोत. हा उपघटक आपण काही उदाहरणांच्या साहाय्याने समजून घेणार आहोत. तर चला सुरुवात करूयात. सर्वप्रथम आपण संख्यामालिका म्हणजे काय हे पाहू. संख्यामालिका म्हणजेच एखादी संख्यामालिका म्हणजे काही संख्या दिलेल्या असतात आणि त्याही काही क्रमाने. म्हणजे या ठिकाणी संख्या दिलेल्या आहेत, यामध्ये 5, 7, 10 अशा कितीही संख्या दिल्या जातात. जशी इंग्रजी अक्षरमाला असते तशीच संख्यामालिका हीही असते आणि यामध्ये काही संख्या दिलेल्या असतात आणि यावर आधारित खालच्या बाजूला एक किंवा दोन प्रश्न आपणास परीक्षेला विचारले जातात. म्हणजे या संख्या मालिकेवर एक किंवा दोन प्रश्न विचारले जातात. ते प्रश्न आपण या ठिकाणी घेणार आहोत आणि ही संख्या मालिका समजून घेणार आहोत. या ठिकाणी येथे एक प्रश्न दिलेला आहे, या अंकमालेत सर्वात कमी वेळा आलेला अंक कोणता? या ठिकाणी 1, 2, 3, 4, 5, 6 अशा पद्धतीने काय दिलेले आहेत, अंक दिलेले आहेत. आणि ही जी अंकमालिका आहे त्यात सर्वात कमी वेळा आलेला अंक म्हणजे यामध्ये सर्वात कमी वेळा म्हणजे या ठिकाणी जी सूचना दिलेली आहे या सूचनेचे आपण पालन करायचे. तर या अंकमालेत सर्वात कमी वेळा दिलेला अंक कोणता आहे? तर आपण यामध्ये 1 किती वेळा आले, 3 किती वेळा आले, 5 किती वेळा, 4, 2 हे किती वेळा आले असं न बघता आपण जे पर्याय दिलेले आहेत तेच पर्याय फक्त पाहायचे आणि ते किती वेळा आले ते आपण पाहायचे. म्हणजे 1 किती वेळा आले, 1, 2, 3, 4, 1 हे 4 वेळा आलेले आहे. 5 किती वेळा आलेले आहे, 1, 2, 2 वेळा आलेला आहे. 3 किती वेळा आलेला आहे, 1, 2, 3 वेळा आलेले आहे. 4 किती वेळा आलेले आहे, 1, 2, 3 वेळा आलेले आहे. आणि या ठिकाणी आपल्याला काय प्रश्न विचारलेले आहे, या अंकमालेत सर्वात कमी वेळा आलेला अंक कोणता? तर या अंकमालेत सर्वात कमी वेळा आलेला अंक हा 5 आहे, म्हणून याचा पर्याय क्रमांक 2 येणार आहे. तुम्ही जर 1 किती वेळा आले, 2 किती वेळा आले असं जर पाहत गेलात तर त्याला वेळ लागतो आणि हा वेळ कमी करण्यासाठी आपण फक्त पर्याय पाहून त्या पर्यायामधून सर्वात कमी वेळा आलेला अंक कोणता हे या ठिकाणी पाहत असतो. तर चला अशाच पद्धतीचे आपण आणखीन काही प्रश्न पाहूयात. या प्रश्न प्रकारामध्ये फक्त संख्या जरी दिलेल्या असल्या तरी त्या संख्यांमध्ये समसंख्या, विषम संख्या, मूळ संख्या, क्रमाने येणारी संख्या, त्या संख्येमधील अंकांची बेरीज, अंकांचा गुणाकार अशा विविध प्रकारचे प्रश्न विचारले जातात आणि ज्या सूचना दिलेल्या असेल त्या सूचनेचे पालन करणे या ठिकाणी आपणास गरजेचे असते. आता या ठिकाणी 3 ते 7 प्रश्न फक्त या अंकमालेवर दिलेले आहेत आणि ही एकदम छोटीशी अंकमालिका आहे. यावर 3 ते 7 प्रश्न दिलेले आहेत आणि ते प्रश्न कोणकोणते आहेत त्यातील आपण काही उदाहरणे पाहूयात. पहा, या ठिकाणी काय म्हटलेले, वरील अंकमालेत मध्यभागी कोणता अंक आला आहे. ज्यावेळेस मध्यभागीचा अंक काढायचा असेल त्यावेळेस पाहिजे 1 2 3 4 5 6 7 8 9, 9 मध्ये 1 मिळवून त्याची निम्मी करायची म्हणजे 10. पाचवा हा अंक काय आहे म्हणजे पाचवी संख्या हा मध्यभागीचा अंक आहे असे समजायचे. किंवा जर 9 दिले असतील तर 9च्या मागचा अंक घ्यायचा 8 आणि त्याची निम्मी करायची 4 4 आणि जो राहिलेला अंक असतो तो मधला अंक असतो म्हणजे पाचवा अंक मधला असतो. अशा दोन्ही पद्धतीने आपण करू शकता, परंतु मला चांगली पद्धत कोणती वाटते मधला अंक काढायचा तर या सर्व अंक पाहायचे, त्यामध्ये एक मिळवायचा आणि त्याची निमपट करायची किंवा त्याला 2 ने भागायची, ती असती मधली संख्या. म्हणजे बघा या ठिकाणी 1 2 3 4 5 6 7 8 9, 9 अंक आहेत आणि 9 मध्ये 1 मिळवला की 10 होते, 10च्या निम्मे 5, पाचवा अंक हा मधला अंक आहे म्हणजेच 1 2 3 4 आणि पाचवा म्हणजे या ठिकाणी कोणता अंक आहे 6, 6 हा अंक मध्यभागी आहे म्हणून याचा पर्याय क्रमांक 1 येणार आहे. तर चला यातीलच आणखीन एक प्रश्न पाहूयात. सर्वात जास्त वेळा आलेला अंक कोणता? आता हीच अंकमालिका आहे, या ठिकाणी तुम्ही कोणते अंक किती वेळा किंवा सर्वात जास्त वेळा आलेला अंक कोणता, तर या ठिकाणी यामध्ये कोणता सर्वात जास्त वेळा आलेला अंक आहे असे न पाहता खाली या ठिकाणी पर्याय दिलेले आहेत. या पर्यायांमधूनच आपण सर्वात जास्त वेळा आलेला अंक कोणता आहे हे सुद्धा काढू शकतो आणि याने अचूकता सुद्धा वाढणार आहे. 5 किती वेळा आलेले आहे? 5 हे एकदाच आलेले आहे. 7 किती वेळा आलेले आहे? 7 हे सुद्धा एकदाच आलेले आहे. 4 किती वेळा आलेले आहे? 4 1 आणि 2 वेळा आलेले आहे. आणि 1 किती वेळा आलेले आहे? तर 1 हे सुद्धा एकदाच आलेले आहे. आणि आपणास काय विचारले, सर्वात जास्त वेळा आलेला अंक कोणता, तर सर्वात जास्त वेळा हा 4 हा अंक आलेला आहे आणि तो आपण याच पर्यायामधून पाहायचा. पहा या अंकमालिकेत पुढील प्रश्न काय विचारलेला आहे, अंकमालेत डावीकडून पहिला अंक कोणता? आता डावी आपल्या जो हात आहे समोर अंकमालिका धरल्यानंतर जो हात आहे ही डावी बाजू आहे तर ही उजवी बाजू आहे. तर मालिकेतील डावीकडून पहिला अंक, डावीकडून पहिला अंक हा 5 आहे म्हणून याचा पर्याय क्रमांक 2 येणार आहे. पहा अशाच पद्धतीचे आपण यावर जे प्रश्न किंवा ज्या सूचना दिलेल्या असतील, ज्या पद्धतीचे प्रश्न असतील असे प्रश्न काय करायचे आहेत आपण घ्यायचे आहेत. तर चला अशाच पद्धतीचा आणखीन एक प्रश्न पाहूयात.
या ठिकाणी आपण 12वा प्रश्न घेत आहोत. पहा, 12वा प्रश्न काय विचारलेला आहे. यामध्ये अंकमालिकेत सलग 2 अंकांची बेरीज 5 येईल अशा किती जोड्या आहेत. अंकमाला या ठिकाणी दिलेली आहे आणि यामध्ये एक वेगळ्या पद्धतीचा प्रश्न, अंक सलग 2 अंकांची म्हणजे जवळजवळच्या लगतच्या 2 अंकांची बेरीज किती पाहिजे, 5 पाहिजे. अशा किती जोड्या आहेत. या ठिकाणी आपण 5 जर बेरीज येत असेल तर त्याच्या खाली रेष मारायची, जेणेकरून आपणास जर ही अंकमाला मोठी दिली असेल तर अशा वेळेस ती अडचण येत नाही. तर पहा, 9 2 11, 3 10 याची बेरीज करताना लक्षात घ्यायचं, 9 2 11 होते, पुन्हा 2 धरायचं, 2 आणि 1 3 होते. अशा तऱ्हेने बेरीज करायची. 1 आणि 9 10 होते, 9 आणि 5 14 होते. म्हणजे एक अंक 2 वेळा पकडला जातो. या दोघांमध्ये हे 2 पकडलं जातं, 9 आणि 2 मध्ये, आणि 2 आणि 1 मध्ये सुद्धा ते पकडलं जातं. मग अशा ह्यांची किती ह्यांच्या अंकांची बेरीज 5 होते, तर 4 आणि 1 5 या ठिकाणी बेरीज झालेली आहे. 5 1 9 10 या ठिकाणी होत नाही, 3 आणि 2 5 या ठिकाणी सुद्धा 5 बेरीज झालेली आहे, म्हणजे 2. म्हणजे या ठिकाणी फक्त 5 2 आणि 5 7 या ठिकाणी फक्त दोनच ठिकाणी लगतच्या अंकांची बेरीज किती झालेली आहे, सलग येणाऱ्या अंकांची बेरीज 5 ही फक्त दोनच ठिकाणी झालेली आहे. म्हणून याचा पर्याय क्रमांक येणार आहे 2. तर चला आणखीन अशाच पद्धतीचे पण काही वेगळे उदाहरण पाहूयात. पहा, या ठिकाणी काही वेगळ्या पद्धतीचे प्रश्न विचारलेले आहेत. पहा, ही संख्यामाला दिलेली आहे आणि यावर 18 ते 21 प्रश्न विचारलेले आहेत. यामधील आपण काही प्रश्न घेणार आहोत. दिलेल्या संख्यामालेत एकूण किती समसंख्या आहेत? पहा, या ठिकाणी सम विचारलेत म्हणजे समसंख्या म्हणजे काय हे आपणास माहीत असणे गरजेचे आहे. समसंख्या म्हणजे ज्याच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 हे अंक असतात त्यांना समसंख्या म्हणतो. आणि अशा समसंख्या किती आहेत यामध्ये विचारलेले आहे. आपण 2 किंवा 3 प्रश्न जर संख्या मालिकेत असतील तर त्याच्या खाली खुणा करायच्या, म्हणजे आपणास ते अंक मोजणे सोपे जाते. या ठिकाणी नाही, या ठिकाणी नाही, येथे 4 आहे एकक स्थानी, येथे 3 आहे, येथे 2 आहे. म्हणजे या ठिकाणी फक्त 2च समसंख्या दिलेल्या आहेत, म्हणून याचा पर्याय क्रमांक येणार आहे 3. पहा, समसंख्या माहीत असल्याशिवाय तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर सोडवता येणार नाही. तर पुढील प्रश्न पहा, दिलेल्या संख्यामालेत एकूण किती मूळ संख्या आहेत? आता मूळ संख्या म्हणजे काय, की ज्या संख्या कोणत्याही पाड्यात नाहीत, त्यामध्ये फक्त एक ही संख्या मूळही नाही आणि संयुक्तही नाही, त्यामुळे एक आपण या ठिकाणी घेणार आहोत. तर ही संख्या मालिका पाहिली तर यामध्ये किती मूळ संख्या आहेत? पहा, या ठिकाणी 35 ही मूळ संख्या नाही, 71 ही मूळ संख्या आहे, त्यानंतर 47 ही सुद्धा मूळ संख्या आहे, 83 ही सुद्धा मूळ संख्या आहे, 102 ही मूळ संख्या नाही आणि 189 ही सुद्धा मूळ संख्या नाही, कारण याच्या अंकांची बेरीज ही 18 येते, म्हणून याला 3 ने तर भाग निश्चित जातो. म्हणजे या ठिकाणी 71, 47 आणि 83 या तीनच मूळ संख्या आहेत, म्हणून या ठिकाणी मूळ संख्येचा पर्याय क्रमांक येणार आहे 3. पहा, या ठिकाणी आपणास मूळ संख्या सुद्धा माहीत असणे गरजेचे आहे, त्याशिवाय आपणास या प्रश्नाचं उत्तर सोडवता येणार नाही. पुढील प्रश्न पहा, वरील संख्यामालेत मधल्या संख्येच्या उजवीकडील दुसरी संख्या कोणती? आता मगाशीच सांगितलं होतं मधली संख्या काढायची म्हणजे काय करायचं, 1 2 3 4 5 6 7, 7 मध्ये 1 मिळवायचा 8, 8च्या निम्म करायचं 4, चौथी संख्या ही काय असते, मधली संख्या असते, म्हणजे 1 2 3 आणि 4, चौथी संख्या 44 आहे. उजवीकडील दुसरी संख्या म्हणजे या 44च्या उजव्या म्हणजे या बाजूची कितवी संख्या, दुसरी, ही पहिली संख्या आहे आणि ही दुसरी संख्या आहे, म्हणजे 102 ही दुसरी संख्या आहे, म्हणून याचा पर्याय क्रमांक येणार आहे 1. तर चला यातीलच पुढील प्रश्न पहा काय विचारलेले आहे या ठिकाणी, दिलेल्या संख्यामालेत 3 ने निःशेष भाग जाणाऱ्या संख्या किती आहेत? आता 3 ने जर निःशेष भाग जाणाऱ्या संख्या पाहिजे असतील तर तुम्हाला 3ची कसोटी माहीत असणे गरजेचे आहे की अंकांच्या बेरजेला जर 3 ने भाग जात असेल तर त्या पूर्ण संख्येला 3 ने भाग जातो. 5 आणि 3 8 या संख्येला जात नाही, 7 आणि 1 8 यालाही जात नाही, 7 आणि 4 11 यालाही जात नाही, 4 आणि 4 8 यालाही जात नाही, 8 9 10 11 यालाही जात नाही, 2 आणि 1 3 या संख्येला 3 ने भाग जातो आणि 9 9 18 याही, म्हणजे फक्त 2 संख्येंना काय होत आहे या ठिकाणी 3 ने निःशेष भाग जात आहे, म्हणून याचा पर्याय क्रमांक येणार आहे 4. तर चला अशाच पद्धतीचे आपण आणखीन एक उदाहरण पाहूयात. पहा, यातील आणखीन एक प्रश्न घेतला आहे. हा प्रश्न आपल्या व्हिडिओमधील शेवटचा प्रश्न आहे. यामध्ये काय विचारले पहा, या संख्यामालेत कोणत्या संख्येच्या एकक स्थानी 1 हा अंक आला आहे असे विचारलेले आहे आणि त्याखाली 4 पर्याय दिलेले आहेत. पहा, 4 पर्याय दिलेले आहेत आणि या संख्यामालेत म्हणजे हे चारही पर्याय सुद्धा यात आहेत का पाहिजे, म्हणजे 14 आहे, त्यानंतर 11 आहे, 31 आहे आणि 29 आहे. पण या संख्यामालेमध्ये विचारलेले असले तरी आपण फक्त याच संख्येचा विचार करायचा आहे, कारण याला अ, ब, क आणि ड हे 4 आकडे दिलेले आहेत, म्हणजे या संख्येच्या कोणत्या संख्येच्या एकक स्थानी 1 हा अंक आलेला आहे. मग जेव्हा अ, ब, क, ड आकडे दिलेले असते त्यावेळेस याच्या एकक स्थानी 1 आलाय म्हणून ब ला म्हणून आपण 2 लगेच रंगवायचा नाही, कारण अ ब क ड हे पर्याय 1 2 3 4 नाहीत, त्याचे खरे पर्याय त्याच्या खालच्या बाजूला आहेत. हे नेहमी लक्षात ठेवायचं, अ ब क ड आला असेल तर ते पर्याय त्याचे नाहीत. तर पहा यामध्ये कोणत्या संख्येच्या एकक स्थानी 1 हा अंक आलेला आहे, तर ब च्या एकक स्थानी 1 आलेला आहे आणि क च्या सुद्धा एकक स्थानी 1 आलेला आहे. एकक स्थान विचारलेले आहे आणि एकक स्थान हे आहे, या दोन्हीच्या एकक स्थानी 1 हा अंक आलेला आहे, म्हणून याचा ब आणि क हा योग्य आहे. मग या ठिकाणी ब आणि क योग्य हा पहिलाच पर्याय दिलेला आहे, म्हणून याचे उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक 1. आणि हा पर्याय आपण या ठिकाणी गोलामध्ये काय करायचा आहे, रंगवायचा आहे. अशा पद्धतीने आपण संख्यामाला हा घटक काही उदाहरणांच्या सहाय्याने तुम्हाला समजावून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा व अशाच पद्धतीच्या नवनवीन व्हिडिओंसाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.